रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर, सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध, चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. महापुरुषांचे विचार समाजामध्ये एकता निर्माण करू शकतात. मौलाना मुख्तार अशरफ. पैगंबर जयंतीनिमित्त बहुजन समन्वय समितीतर्फे शांती कॉन्फरन्सचे मिरज येथील कच्ची हॉलमध्ये आयोजन करण्यात आले होते. बहुजन समन्वय समितीचे महापालिका क्षेत्र अध्यक्ष शिवाजी त्रिमुखे यांनी प्रस्तावनामध्ये प्रत्येक गावागावात शिव, फुले व आंबेडकर दंगलमुक्त गाव अभियान शासनाने सुरू करावे, जेणेकरून गावामध्ये शांतता निर्माण होईल. शिरोळ तालुक्यातील चिपरी या गावामध्ये ग्रामसभेत दंगलमुक्त गाव करण्याचा ठराव पास करण्यात आला. तसेच आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही माननीय मुख्यमंत्री यांना पत्राद्वारे दंगलमुक्त गाव राबवण्यासंदर्भात निवेदन दिले आहे. याबद्दल ग्रामस्थ व आमदार यड्रावकर यांच्या अभिनंदनाचा ठराव शांती कॉन्फरन्सच्या वतीने मांडण्यात आला. मौलाना मुख्तार अशरफ पुढे म्हणाले की पैगंबराचे जीवन चरित्र हे समजून घेणे आहे गरजेचे आहे. पैगंबर साहेबांनी गुलाम पद्धत, महिलांचे शोषण, सावकारी, दारूबंदी, अस्पृश्यता, जातीव्यवस्था इत्यादी प्रथा बंद करून समाजवादी अन्यायमुक्त समाज निर्माण केला. त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही समाजवादी विचार समाजामध्ये निर्माण केला. या शांती कॉन्फरन्सकरिता CR Sanglikar, तानाजी सातपुते, नितीन कांबळे, महादेव बानगुडे, रेव सावंत माने, जैलाबुद्दीन शेख, शाकीर तांबोळी, मौलाना इजाज कादरी, सोहेल चौधरी, मौलाना रफिक मोबिन, मुबारक फरास, मेहबूब अली मनेर, हिदायत कादरी, प्राध्यापक प्रज्योत ढाले आदी उपस्थित होते. आभार भीम प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशिक कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी हिंदू, मुस्लिम, दलित समाजासह विविध जाती धर्मातील पंथातील लोकांची आवर्जून उपस्थिती होती.
रहे और जिधर से मुसलमान गुजरते थे उधर से उनकी पिटाई होती थी, मारा जाता था, मॉब लिंचिंग की जाती थी, पत्थर मारे जाते थे। इस पूरे 13 साल के कार्यकाल में आप एक भी, चाहे मुसलमानों का इतिहास लिखा हुआ हो या किसी गैर मुस्लिम का लिखा हुआ इतिहास हो इस्लाम का, आप किसी भी स्कॉलर को उठा करके देख लीजिए, पढ़ लीजिए, जितने भी अंग्रेज हैं उनको पढ़ लीजिए, चाहे पंडित सुंदरलाल को पढ़ लीजिए, डॉक्टर ताराचंद को पढ़ लीजिए, हिंदुस्तान में जितने लोगों ने भी इस्लाम का इतिहास लिखा है सबको आप पढ़ लीजिए, मुसलमान हो या नॉन मुस्लिम, सब एक ही बात कहते हुए नजर आते हैं कि इस 13 साल में मुसलमानों पे अत्याचार होता रहा, मुसलमानों की मॉब लिंचिंग होती रही, बिलाल हबशी को गर्म कोयलों पर लिटाया जाता रहा, अम्मार बिन यासिर को मारा जाता रहा, अम्मार बिन यासिर की माँ जो प्रेग्नेंट थी उनके पैरों को चीर दिया गया, उनके बाप को पेड़ से बांध दिया गया, मुसलमानों को मारा गया, खुद प्रॉफिट मोहम्मद पर हमले किए गए। लेकिन इस 13 साल के पूरे कार्यकाल में एक भी ना आयत नाजिल हुई, ना मोहम्मद ने इजाजत दी कि तुम पत्थर का जवाब पत्थर से दो, बल्कि ये कहते रहे कि अगर कोई तुम्हें पत्थर मारता है तो सब्र करो और उसके लिए हिदायत की दुआएं करो। वो गलत रास्ते को छोड़ दो। पूरे 13।
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.